यानंतर नंदुरबारमधून एक महत्त्वाची बातमी येते. नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणारं वीरचक धरण हे 100% भरलेलं आहे. वीरचक धरणाचे तिन्ही दरवाजे हे 15 सेंटीमीटर पर्यंत उघडण्यात आलेले आहेत आणि पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे अनेक नद्या आणि नाल्यांना पूर आलेला आहे. नद्या आणि नाल्या दुथडी भरून वाहत आहेत आणि त्यामुळे या धरणातून विसर्ग देखील सुरू करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आफताब खान यांनी.
अंदाजेनुसार नंदुरबार जिल्ह्यात मागील 48 तासापासून मुसळधार असा पाऊस बरसला आहे. या पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील अनेक नदी नाल्यांना पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली असून नंदुरबार जिल्ह्यातील शहरीसह ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा 100% मिटल्यासारख्या परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण पाहू शकता, नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विरचक धरणात 100% पाणीसाठा झाला असून आता विरचक धरणाचे तिन्ही दरवाजे उघडण्यात आले आहे. हे दरवाजे 15 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून या पाण्याचा विसर्ग केला जात आहे. या पाण्याच्या विसर्गामुळे नंदुरबार शहरात आणि जवळपास असलेले ग्रामीण भागाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच नंदुरबारकरांच्या पिण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न हा आता मिटला आहे. मागील वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला असल्यामुळे नंदुरबार शहरकरांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागलं होतं. मात्र आता विरचक धरण जे आहे ते 100% भरलं आहे आणि नंदुरबार शहरकरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा 100% मिटला आहे. आफताब खान, pudhari news, Nandurbar.